तर आपल्या घरातील लहान मोठ्या व्यक्ती जर खात नसतील आणि अन्न पुढं आलं की त्यांना जीवशी वाटत नाही, तर आपण ओळखायचे त्यांचा घास बसलेला आहे. तर घास काढण्याची ही पद्धत आमची आजी आम्ही लहान असताना अशा पद्धतीने घास काढायची. एका पातेल्यामध्ये तेल घेतलंय, तेलामध्ये उन्हातलं बुडवायचंय आणि ज्या व्यक्तीला नजर लागलेली घास बसलाय त्या व्यक्तीला हे कपाळाला, हाताला, पायाला लावायचंय आणि त्या व्यक्तीने म्हणायचंय काय करताय?
काय करताय?
घास काढतोय, घास काढतोय, घास काढतोय,
काय करताय? काय करताय? काय करताय?
घास काढतोय,
काय करताय?
घास काढतोय. तर असं तीन वेळा लावायचंय. आपण पाणी वतायचं आहे की त्याचा कलर बदली झाला पाहिजे एवढं ते मिक्स करायचं आहे आणि नंतर परत हे त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरून रोडच्या साईडला ओतून द्यायचं आहे. घास काढतोय, घास काढतोय, घास काढतोय.
काय करताय? काय करताय? काय करताय?